आपली 30 वर्षाची अविरत सेवा देऊन नगरपरिषद कर्मचारी माणिकराव पाटील आज निवृत्त झाले. त्यांच्या 30 वर्षाच्या सेवेदरम्यान आपले वडील राष्ट्रपती पुरस्कारप्राप्त वामनराव पाटील यांची शिस्त व पारदर्शकता या गुणांची जोपासना केली. सेवानिवृत्ती समारंभाचे आयोजन कर्मचारी मंडळी यांच्यातर्फे करण्यात आले होते. नगरपरिषद मुख्याधिकारी डॉक्टर जयश्री काटकर यांनी पुष्पगुच्छ व शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला व निवृत्तीचा चेक देत पुढील आरोग्यमय जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. त्यावेळी नगरपरिषद मुख्याधिकारी डॉक्टर जयश्री काटकर यांच्यासह अधिकारी वर्ग आणि नगरपरिषद कर्मचारी यांची उपस्थिती होती. अतिशय भावूक वातावरणात सेवानिवृत्तीचा कार्यक्रम संपन्न झाला.
नगर परिषदेमध्ये माणिकराव पाटील यांनी, म्हणजे जसं त्यांचं नाव माणिकराव आहे, त्या पद्धतीने ते माणिकच होते. माणिक, मोती, हिरे. तर आपण नेहमी सांगतो की नगरपालिकेचे कर्मचारी हे म्हणजे अष्टप्रधान मंडळ किंवा ते बिरबलाच्या दरबारातले जे नवरत्न आहेत, ते नवरत्नाप्रमाणे नगरपालिकेचे कर्मचारी हे तरासलेले राहत असतो आणि संपूर्ण गावगाडा चालवण्याचा त्यांना अनुभव असतो आणि सर्वकष मल्टिपल त्यांना काम करावं लागतं. अशा त्याच्यातून जाऊन सलाखून शहराची सेवा करायची संधी त्यांना मिळत असते आणि नागरिकांच्या सर्व सोयी सुविधांच्या संदर्भात त्यांना दिवस रात्र कुठल्याही प्रकारचं आपत्ती असो, सगळ्यांमध्ये काम करावं लागतं. असे श्री माणिकरावजी पाटील हे पाणीपुरवठा विभागामध्ये सुद्धा कार्यरत होते. त्याही ठिकाणी त्यांनी पाणी कर विभाग फार समर्थपणे सांभाळला आणि एकट्या माणसाने संपूर्ण शेगाव शहराची वसुली पूर्ण एकट्या माणसाने सांभाळली. बिलिंग सुद्धा हाताने ते करायचे, म्हणजे त्यावेळेला कॉम्प्युटर नसताना त्यावेळेला हाताने बिलिंग करणे, वसुली पण त्यांनी स्वतःच करणे, हे फार मोठं चांगलं काम सिन्सिअरली मी पाहिलं ते म्हणजे एक 5-6 वर्षामध्ये. आणि आता ते बांधकाम विभागामध्ये कार्यरत आहे. तर त्यापूर्वी सुद्धा त्यांनी मला वाटतं इतर विभागात सेवा दिली असेल.
हा, कर विभागात होतो एक वर्ष, आरोग्य विभागात.
कर विभागामध्ये जवळपास सेवा किती झाली आपली?
माझं 30 31 वर्ष.
30 वर्ष. म्हणजे 30 वर्ष सेवेचं भाग्य त्यांना लाभलं. एवढी मोठ्या सेवेचं भाग्य सहसा आता लाभत नाही. तर आपल्या शेगावच्या श्री संत गजानन महाराजांच्या पावनभूमीची सेवा करण्याची संधी त्यांना नगरपालिकेच्या माध्यमातून 30 वर्ष लाभली आणि त्यांनी फार चांगल्या पद्धतीने सेवा केली. त्यांचा स्वभाव अतिशय शांत आहे आणि फार मितभाषी ते आहेत, परंतु कामामध्ये ते कधी कुचराई करत नाहीत आणि सिन्सिअरली कंटिन्यू तुम्ही केव्हाही बघा ते हजर असतात. तर असं आपण त्यांना कंटिन्यू पाहिलेलं आहे. त्यांच्या सेवेचा लाभ आपल्या नगरपालिकेला झालेला आहे, शहराला सुद्धा झालेला आहे आणि असंच त्यांचं मार्गदर्शन आपल्या नगर परिषदेसाठी आणि शहरासाठी पुढे सुद्धा मिळत राहावं अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि त्यांचे मला वाटते नाना भाऊ आहेत, नाना भाऊ पत्रकारितेच्या माध्यमातून कार्यरत आहेत. त्यांच्या नाना भाऊ म्हणजे यांच्या वडिलांचं नाव शेगाव शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणावर हा राष्ट्रपती
जिल्ह्यातला पहिला पुरस्कार त्यांना मिळाला.
राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त.
पुरस्कार प्राप्त त्यांचे वडील होते आणि त्यांचा वारसा घेऊन आज ही सगळे मंडळी काम करतायत. ही फार अभिमानाची आणि चांगली गोष्ट आहे. आणि त्यांच्या नावाने आपण नगर परिषदेने त्या ठिकाणी कमान सुद्धा केलेली आहे. तर त्यांच्या हातून अशीच समाजाची सेवा घडत राहो आणि त्यांचं पुढील आयुष्य हे निरोगी जावं आणि आपल्याला सुद्धा त्यांचं मार्गदर्शन वेळोवेळी मिळणार आहे, तर ते सुद्धा त्यांनी वेळोवेळी द्यावं आणि अशी सदिच्छा मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्यांना सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा देतो.
आज वयाच्या 58व्या वर्षी शासनाच्या नियमानुसार रिटायरमेंट होत आहे. एक सुखाचा आणि दुःखाचा क्षण आहे त्यांच्या आयुष्यातला. आज ते असे सेवानिवृत्त होत आहे. एवढी सेवा दिली, 30 वर्ष अखंड सेवा दिली त्यांनी. मला वाटते त्याच्यापेक्षाही आधी त्यांनी डेली वेजेसवरही सेवा दिली 4-5 वर्ष. एवढी आमचं जेवढं म्हणजे माणसाचं अर्ध आयुष्य त्यांनी सेवा दिलेली आहे या संस्थेला आणि संस्था कशी पुढे जाईल याचं नेहमी त्यांनी नियोजन केलेलं आहे.
हा जो काळ आहे 2025-26 पर्यंतचा, जे जुने जाणते सगळे कर्मचारी आहेत, ज्यांनी प्रत्येक डिपार्टमेंट खूप प्रामाणिकपणे सांभाळलेलं आहे, कामकाज केलेलं आहे, तो जो जुना अनुभवाचा ठेवा आहे, ते सगळे आता रिटायर होत आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून आज पाटीलजी रिटायर होत आहेत.